भाऊ बहिणीचे अतूट नाते अधिक दृढ करणारा, परस्पर स्नेहसंबंध वृद्धिंगत करणारा रक्षाबंधनाचा सण सर्वत्र चैतन्य आणि उत्साहाचे वातावरण निर्माण करीत असते. रविवारी सर्व बहिणींनी आपल्या लाडक्या बंधूंच्या हातावर राखी बांधून त्यांना ओवाळले. सुखदुःखात नेहमीच भावाची साथ राहावी याकरिता आशीर्वाद घेण्यात आला. लाडक्या भावाने सुद्धा आपल्या बहिणीला भेटवस्तू देऊन तुझ्या सुखदुःखात नेहमीच साथ राहील असा आशीर्वादही दिला. जगात बहीण भावाचे स्नेहाचे हे अतूट नातं, ज्यालाच आपण रक्षाबंधन असे म्हणतो. रविवारी संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील ठिकठिकाणी बहिणीने आपल्या भावाला राखी बांधली. तो क्षण दूरवरून नागरिकांनी विदर्भ न्यूजकडे या अमूल्य रक्षाबंधनाचे व्हिडिओ पाठवले आहे. पाहूया अतूट नात्याचे अमूल्य क्षण. Vidarbha news bureau, Amravati.